रामकृष्ण हरी. सर्वांना अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल आहे जगण्याचे रहस्य. माणूस जीवन जगत असताना कशा पद्धतीनं जीवन जगतो याच्यावर आपण चिंतन आणि मंथन करणार आहोत. माणसाचा जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत त्याचा जो जीवन प्रवास असतो तो एक प्रवास आनंदमय, सुखकर आणि चांगल्या प्रकारात जाण्यासाठी तो अतोनात हे प्रयत्न करीत असतो. आणि हे करण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या ज्या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा भागविण्यासाठी कुठे ना कुठे तो जॉब, सर्व्हिस, काम किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं आपला व्यवसाय हा करत असतो. कारण जीवन जगण्याचं हे जे रहस्य आहे हे खूप मोठं आहे. कारण जीवन जगत असताना आनंदात जीवन जगणे हे तुमच्यासाठी खूप अनमोल आहे. कारण गेलेला वेळ, गेलेला क्षण हा कधीही परत येणार नाही. त्यामुळं जीवन जगत असताना आपण या पृथ्वी तलावर कशाकरता आलोत आणि आल्यानंतर आपल्याला जीवनामध्ये काय काय करायचं आहे ते आपण नियोजनबद्ध करायला पाहिजे. रोज नवीन विचार, नवीन संकल्पना, नवीन ध्येय, नवीन दिशा, नवीन ओळखी, नवीन संपर्क हे वाढत गेला पाहिजे. आणि दररोज आपण कोणाच्या तरी आपण कामी हे 100% आलं पाहिजे. या पृथ्वी तलावर जे जे जीव आहेत, प्राणीमित्र असतील, मानवजात असेल, सर्व क्षेत्रातील सर्व जो जीव आहे या पृथ्वी तलावर आपण कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तरी त्यांच्याकरता आपण कामी येणं आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी करून जाणे ह्याच्यासाठीच आपण जगण्याचं रहस्य आणि जगण्याचं जीवन हे आपण म्हणू शकतो. जीवनामध्ये असं कुठले क्षेत्र ठेवू नका पाठीमागे की आपण हे केलं नाही, आपण ते केलं नाही. जे तुमच्या मनाला वाटतंय ते जीवनामध्ये तुम्ही करू शकतात. कारण जीवन जगत असताना पाठीमागे आपण कधीही वळण पाहत नसताना पुढे कशा पद्धतीनं जाऊ शकतो हे जगण्याचं आपलं रहस्य असतं. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये प्रत्येक दिवसाला, प्रत्येक वेळेला, प्रत्येक काळाला वेगवेगळ्या स्टेपवर माणसाच्या भूमिका या बदलत असतात. बालपणी ज्यावेळेस माणूस जीवन जगतो, बालपणामध्ये असताना त्याचं जगण्याचं जे रहस्य असतं, तो आनंद खेळण्याचा, बाळगण्याचा, नवीन मित्र जोडण्याचा, नवीन संकल्पनेचा हा असतो. आणि बघता बघता बालपण कधी गेलं हे आपल्याला केव्हाही कळत नाही. जगद्गुरू तुकोबारायांनी म्हटल्याप्रमाणे मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण देगा देवा. देवाला काय मागितलेलं आहे? लहानपण मागितलेलं आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी, सर्व संतांनी चांगल्या पद्धतीनं लहानपण कशा पद्धतीनं असतं आणि ते जगण्याचं रहस्य त्या जीवनामध्ये कशा कशा पद्धतीनं असतं हे आपण पाहू शकतो. ज्यावेळेस आपण लहान असतो त्यावेळेस आपले जे विचार असतात त्यावेळेस कुठलीही विचाराला दिशा नसते. ते बालपणातलं वय कधी निघून जातं हेही माणसाला कळत नाही आणि बघता बघता बालमनातून, बालवयातून आपण तरुणपणामध्ये जात असतो. तरुणपणामध्ये आल्यानंतर आपल्याला एक अखत मनाच्या कोपऱ्यामध्ये अथांग दिशा, अथांग वारे, सगळ्या गोष्टी या मनाला भोवणाऱ्या असतात. आपली कल्पना शक्ती वाढते, आपले ध्येय वाढतात, आपले विचार वाढते, आपली वाचन क्षमता वाढलेली असते. सगळ्या दृष्टीनं आपण तरुणपणामध्ये एक जगण्याच्या रहस्यामध्ये वेगळे पण आपल्याला जाणवू लागते. मग त्याच्यामध्ये कोणाला यश येतं, कोणाला अपयश येतं. परूनही अपयश जरी आलं तरी आपण खचायचं नाही आणि तसंच पुढं जायचं. कुठल्याही प्रवाहामध्ये जात असताना जर आपल्याकडं काही नसेल तर सामूहिक पद्धतीनं त्यात मिसळा, तुम्ही देखील त्या लोंढ्यातून पुढं जाणार आहेत, पाठीमागं राहणार नाहीत. कारण जीवनामध्ये काही नाही म्हणूनच खंत राहण्यापेक्षा घुसत राहा, चालत राहा, संपर्क करत राहा, वाट काढत राहा, मार्ग 100% मिळेल आणि यश हे 100% येणार. कारण प्रत्येक माणूस आला किती जीवन जगण्यासाठी, किती दिवस या पृथ्वीवर राहणार आहे, फक्त मागं पुढं जाणार आहे, एवढंच होणार आहे. ज्याच्याकडे पैसा नाही तोही जाणार आहे, पैशावाला तोही जाणार आहे. वेगवेगळ्या परीनं वेगवेगळ्या दिशेनं माणूस या पृथ्वी तलावर एक ना एक दिवस 100% जाणार आहे. हे आपल्याला वास्तव हे स्वीकारावंच लागेल. मग हे सर्व जर आपल्याला माहीत असेल तर आपण का चांगलं जगू नये? हे जगण्याचं रहस्य खूप चांगल्या पद्धतीनं आहे. कुठलीही टोकाची भूमिका न घेता संयमाने सगळ्या गोष्टी मिळतात. त्यामुळं संयम, शांत, सकारात्मकता, विचाराची सांगड, चांगले मित्र, चांगला संपर्क, चांगले वाचन या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये पुढे नेतात. म्हणून हे जगण्याचं रहस्य हे तुम्हाला माहीत असणं काळाची गरज आहे. म्हणून जीवन जगत असताना कधीही आपण हार मानायची नाही. एकदा हार आली, दुसऱ्यांदा हार आली तरी आपण पुढं जाऊ शकतो आणि जीवनामध्ये आपण 100% यशस्वी होऊ शकतो. त्यामुळं जीवन जगण्याचं जे रहस्य आहे तुम्हाला आम्हाला समजण्याची ही अत्यंत काळाची गरज आहे. म्हणून जीवन जगत असताना चांगल्या पद्धतीनं जीवन जगा. एवढं सर्वांना रामकृष्ण हरी.